पांढऱ्या मुळ्यांची जादू म्हणजेच रामा ॲग्रोटेकचे रामा रूट मॅजिक. हे जे रूट मॅजिक आहे हे शेतकरी मित्रांनो पूर्ण एकरामध्ये जे जादू करतं ते म्हणजे पांढरी मुळे वाढवण्याचं. बाकी किलोनी ढिगाने टाकण्यापेक्षा शेतकरी मित्रांनो एक समजून घ्या की अतिशय थंडी, अतिशय तीव्र टेम्परेचर किंवा अतिशय पाऊस आणि जागेवरती पिकं थांबली जातात, मुळी थांबली जाते. तर तुम्ही फक्त रूट मॅजिक सोडा एकराला अडीचशे ते पाचशे ग्रॅम आणि तुम्ही जे पिकामधली वा थांबलेली वाढ, पिकामध्ये झालेली ग्रीनरी म्हणजे काळोखी कमी झालेली त्याच्यामधली वाढ, हे जे काम करतं ते म्हणजे रूट मॅजिक. रूट मॅजिक का सोडायचं तर आपण ह्या पिकाची जी पांढरी मुळी थांबती ती चालू करण्यासाठी जे मॅजिकल प्रोडक्ट म्हणजे रामा रूट मॅजिक. तर शेतकरी मित्रांनो काही जण सांगतात अहो मी गेलो पहिल्याच दुकानात तीन पानावर ऊस आला, चार पानावर ऊस आला, डोस द्या म्हणलं तर नऊ हजार दहा हजाराचा डोस होतोय. पण एक शेतकरी मित्र म्हणले अहो चालता चालता मला एक जण तुमचं माणूस भेटला प्रतिनिधी आणि मी फक्त रूट मॅजिकची पुडी नेली तर आठ दिवसांनी मला असलं पिकामध्ये काळोखी दिसली. ही शेतकरी मित्रांची प्रतिक्रिया आहे सर, ही मार्केटिंग नाही आहे, फक्त हे पोहोचण्यासाठी शेतकऱ्यांना खरंच कळलं पाहिजे. किलोने टाकायचं सहाशे रुपये, सातशे रुपये, आठशे रुपये का फक्त दोनशे वीस रुपयाचं रूट मॅजिक सोडायचं, हे जर शेतकरी मित्रांना कळलं तर खर्चामध्ये बचत आणि उत्पादनामध्ये वाढ शंभर टक्के होणार म्हणजे होणार. रामकृष्ण हरी.